नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. आज आपण दर्यापूरमध्ये होतो आणि दर्यापूर तहसील गेट समोर काही पिंपळोद ग्रामस्थ आमरण उपोषण करण्याकरिता बसलेले आहेत. नेमक्या त्यांच्या समस्या काय ते आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत उपोषण करते आहेत, नेमक्या त्यांच्या समस्या काय आहेत आपण जाणून घेऊ. दादा, सर्वप्रथम तुमचं नाव काय?
माझं शरद यशवंतराव देशमुख.
काय नेमक्या समस्या काय आहेत?
समस्या पाण्याच्याच आहेत.
काय नेमक्या कशा पद्धतीनं आता उन्हाळा सुरू होणार आहे आणि उन्हाळा सुरू होण्याच्या अगोदरच तुम्ही पाण्याची समस्याला हेरून तुम्ही आमरण उपोषणाचा पवित्रता हाती घेतलेला आहे. नेमक्या काय समस्या आणि काय शासन दरबारी तुम्ही समस्या मांडणार आहात?
समस्या हे आहे की आम्हाला महिन्यातून दोनच वेळा पाणी भेटते आणि पाण्याच्या जनावरांची दूषित पण वातावरण, जनावराला तर माणसाला तर भेटत नाही, पण बाकीच्या लोकांचा कसं आहे, शेतकरी शेतीत जाणारे मजूर आहे, त्यांना पाणी घरोघरी फिरावं लागते मटक्या म्हणजे विहिरीवर. विहिरीही नाहीत आमच्या इथं. आपली जमीन हे आहे, खारपट्टा आहे आणि यांनी पाणी दिलं नाही आपल्या गावामध्ये पिंपळोदमध्ये. आणि आपली समस्या आहे की बा पिंपळोदला पाणी सुरळीत देण्यात यावं. आम्ही वारंवार 3 वर्षापासून हाच समस्या आहेत आमच्या इथं.
दादा, आता तुम्ही हे जे समस्याला हेरून तुम्ही आमरण उपोषण करत आहे, या संदर्भात तुम्ही स्थानिक लोकप्रतिनिधींना ह्या समस्येबद्दल कळवलेलं होतं का?
आम्ही वारंवार 2 वर्षापासून चालू आहे आमचा कार्यक्रम. त्यांना पत्रही दिलं, अमरावतीला सोळंकी साहेबाला दिलं, गुलाबराव पाटलांना दिलं, पहिले मंत्री होते, दुसरे झाले, आमदार खासदाराला दिले, पण ते निष्क्रिय काम झालं, त्यांनी लक्ष दिलं नाही. शेवटी आम्हाला इथं यायला लागलं उपोषणाला.
आता खासदार आहेत, आपल्या दर्यापूरचेच आहेत, बळवंतराव वानखडे, त्यांच्यापर्यंत ही समस्या पोहोचली होती?
गेली आहे बरेच वेळा.
काय आली प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया करून पाहू, विचार काहीच नाही, फक्त करून पाहू हाच शब्द आहे, बाकी काहीच नाही. पुढे काहीच कागद हलला नाही आमच्या.
साधारण गावाची लोकसंख्या किती येते?
500 पर्यंत आहे, 5000. जिल्हा परिषद सर्कल आहे आमचं. आमच्या गावाहूनच 3-4 गावाला पाणी भेटते, जैनपूर, पिंपळ, सागरवाडी.
पण तुमच्या गावाला भेटत?
आमच्या गावाला, त्याही गावाला भेटत नाही. आमच्या जिथं पाणी नाही त्या सागरवाडीला कसं जाईन, जैनपूरला कसं जाईन? पाईपलाईन त्यांनी 3 कोटी 80 लाखाचं प्रोजेक्ट केला आहे. पाईपलाईन जे गावात टाकली ते जेवद्यापासून आली आहे 8 किलोमीटरवर. आता सांगा, ते पाईप प्लॅस्टिकची आहे, त्याला 9 वाल सोडले तर ते प्रेशरनं फुटून जाते, तर ते 2-2 4-4 दिवस जाते, पाऊस पाणीच भेटत नाही.
प्रशासनाला काय आवाहन करणार?
आव्हान काय, आम्हाला पाणी द्या सुरळीत, बाकी काहीच नाही. पाणी नाही दिलं तर आम्ही इथंच बसू, आम्ही उपोषणाला अजून.
पिंपळोद गावातील जे की जिल्हा परिषद सर्कल आहे, 5500 लोकसंख्याचं वस्तीचं गाव आहे आणि अनेक दशकापासून तिथे भीषण पाणी टंचाईची समस्या जाणवत आहे. त्या संदर्भात हे गावकरी 8 गाव ग्रामस्थ इथं आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा.